जय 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 जोहार बोले आदिवासी नवीन
जय आदिवासी मित्रमंडळी, जय जोहार. आणि आज धमाकेदार व्हिडिओ होणार आहे. आज आम्ही चालणार पानखेडा. आज तेरा तारीख आणि पहिला दिवस पानखेडाला आपला आदिवासी कार्यक्रम ना, तर दणकेबाज होणार. तर आम्ही नाईटला जाई राहणार, रातना शो देखाना मस्त काय डेकोरेशन होती तर तुम्हाला देखाडू पटकन. तर आम्ही तयार होई गई आणि आता आम्ही निघी राहणार पानखेडा. तर आमनी मंडळी बटाशी तयार होई चालली. आमना दक्षिणी बी होई गई, देखा एकदम कोला बनीन तयार होई गया. काय कोला का ससा ससा बनीन तयार होई गया. आणि आमनी बाईशी बी येलत. अय अक्षू, तू पण येते का बाई? हां, तू इथंच थांब ना. हां नाही, आता दाजी बी येलं आणि आया येलं. तर आता पटाजण जाई ना आम्ही. तरी मित्रमंडळी, व्हिडिओ देखाने पहिले आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट, जेणेकरून आपला चांगला चांगला व्हिडिओ देखायला भेटतील. तर चला निघू पटकन पानखेडा. आणि आमने अक्षू सुद्धा तयार आहे. तर अक्षू, जय आदिवासी सांग. जय आदिवासी, जय आदिवासी बोल.
जय आदिवासी, जय आदिवासी,
अरे वा, जय जोहार.
जय जवान,
हा, जय जोहार.
जय जवान.
हा, thank you thank you. तरी चला मित्रमंडळी पटकन, एकदम जबरदस्त आनंद वाट ना जावाला आम्हाला. कव तरी जाऊन कव तरी कार्यक्रम देखोशा. तरी आमनी मंडळी पुढे गाडीमध्ये बशी गए. तर चला मित्रमंडळी पटकन निघू. तरी मित्रमंडळी रातना सात वाजनात आणि पोचणार आता आम्ही पानखेडा. आणि जबरदस्त गर्दी या देखा, फोटो वगैरे काढी राहणार समोरच बडे पब्लिक. तरी मित्रमंडळी देखा गेट, आणि आम्ही गेट मग आता एंट्री करूच थोडे वेळामग. तर चला एखादा फोटो बिटो काढले हो. चला आता गेटमध्ये एंट्री करजा आम्ही. तरी मित्रमंडळी देखा जबरदस्त लायटिंग लायलं, एकदम सुपर लायटिंग. तर मित्रमंडळी आता पब्लिक देखत असतं, खूप पब्लिक येलं. आणि आता तंग काहीतरी कार्यक्रम आहे, सांस्कृतिक कार्यक्रम, तडे जायचं तुम्हाला देखाडचं. तर आमना पूर्ण परिवार येलं आणि आम्ही देखायला जाय ना आता बाग बाग मस्त. इमर्जन्सी कुणाला काय त्रास होईना तर देखा अट दवाखाना सुद्धा आहे. तरी मित्रमंडळी अठ आदिवासी सामळी वाद्य व सर्व पब्लिक नाची राहिनी, मजा लुटी राहिनी आदिवासी सामळी वाद्य व. तर मोठमोठा फोकस लायलं. तर आणि देखा एकदम गर्दी रातला जाणे, अजून गाड्या ईज राहिण्यात. आणि वाटतं पोलीस सुद्धा ड्युटीला हजर आहेत, काही दंगा नाही व्हायला पाहिजे त्यामुळे. तर मित्रमंडळी हा मोठा हॉलमध्ये डायरेक्ट पब्लिक बशी जायला कार्यक्रम देखासाठी. आणि आता आम्ही चालणार जेवायला. पहिले जे जे मग अठ बसूस मस्त जागा समाईने जेवायला चालताच पहिलं जेवायला. चला चला, जेवायला का ना मग चला मग, चला मग पटपट.
जय आदिवासी, जय जोहार मित्रमंडळी. तर अहो देखा धनुष्यबाण आदिवासीचा, याला तीर कामठा सांगता. तर या अशा पहिलं लोकली फिराना जंगलमा शिकार करायला. तर चला बरं, आता पुढे निघू. जय आदिवासी. या तुम्ही म्हणजे विकत विकायला येलस का विकत येलस? विकत लिहिलास. हा, तर या देखा आदिवासीचा साहित्य विकत लिहिलं त्या. तर कोणती गाव ना तुम्ही? नामपूर निवनास. हां, कितला द्या त्या? पाचशे रुपयाना तीर कामठा आणि या दंडा शंभर शंभर. हां, तर मित्रमंडळी भरपूर काय काय विकायला भेटेल. तर या वस्तू लयलेत पाचशे रुपयाला तीर कामठा. तर चला बरं येऊ. Thank you. तर मित्रमंडळी देखा पब्लिक कठा बी जेवायला बसेल मंडप मग. आणि चला आता जेवण चालू. तर चोवीस तास जेवण. तर आता आम्ही बी चाललो जेवायला. तर या आठ ताट थैल जनतेना ताट लेवाना आणि या बाईशी जेवणला ताटली राहण्यात. तर या आठ ताट आणि इकडं लाईनला गेलं जेवणसाठी. आणि इकडं पब्लिक जेवणला बशी राहिनी या साईडला तिकडनी लईसनी वठ वरण आणि वठ भात. आता आम्ही जेवण ली राहणार. तर चला जेवण लिहिले जा. वठ वरण टाकी मागचं मस्त एकदम टाक थोडा. तर मस्त अठ वरण वगैरे वाढायनात सेवा करा त्या बठा सेवा करणारा. मित्रमंडळी आम्ही जेवण वगैरे लय नाव आणि आता जेवणला बसलो आहे देखा मस्तपैकी. आणि जेवण मग वरण भात आणि वांगानी भाजी. आणि इकडं पूर्ण पब्लिक बसेल मंडप मग. हे इकडं सुद्धा बठा जेवणला बसेल. आया कसं काय जेवण भारी का? दक्षू कसं आहे? मस्त आहे ना? हां, तर एकदम भारी जेवण आहे, सुपर आहे ना? हां, करा जेवण मग. कसं काय जेवण?
एकदम भारी.
एकदम भारी जेवण आहे. तर चला आता आम्ही जेवण कसं आणि तुम्ही चला जेवायला. तरी मित्रमंडळ मस्त जेवण बिवण करी लिदा आणि आता निघणार इकडं. आता आठ कार्यक्रम मस्त आठ साडेआठला देखू मस्त. तरी मित्रमंडळ ढोलना तारो खूप एन्जॉय करायात, खूप नाची राहणार आदिवासी लोक. हे देखा एकदम मजा लुटी राहणार. जागा जागावर स्क्रीन टी व्ही लायलं पब्लिकला देखाला. तर या देखा मित्रमंडळी जागा जागावर लायलं टी व्ही डायरेक्ट. देखा गट्या देव साम कसे वाजवतात ते देखा गेलं. ठ हे देखा मित्रमंडळी आणि या आरत्या करासाठी उभ्यात दोन लेडीज. हे देखा मित्रमंडळी ढाक वाजवीसनी गट्या देव कशा बसाडेल राहता देखाडेल अठ. तरी मित्रमंडळी आम्ही बसना वाट जागा समायसनी बडा जण.
कल्पना बया या तव सोनानी आरती, कल्पना बया या तव.
आता पावरी सुद्धा वाजवी राहणार, आपली आदिवासी संस्कृती. हे देखा, एकदम जबरदस्त पावरी. तरी मित्रमंडळी, पब्लिक खूप येईल. तरी मित्रमंडळी, ढोल ताशा सावध जबरदस्त एन्जॉय लुटी राहिली पब्लिक.
बिरसा मुंडना पुजारी, भगवानला पूजणारा आदिवासी. हम मूलनिवासी भारतना सत्ता.
तरी मित्रमंडळी, आमना पूर्णपणे कार्यक्रम देखाई घ्या आणि पब्लिक खूप एन्जॉय करायनी, खूप जबरदस्त पब्लिक येल आहे देखा. तर व्हिडिओ मोठा व्हायचा आणि त्यांनी करता आता आम्ही जायचं आणि सकाळ परत एक नवीन व्हिडिओ बनाडू, टोटल तुम्हाला देखाडू. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.